नमस्ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला संकीर्ण प्रश्न संग्रह 5 पाहायचा आहे बाळांनो, गणित भाग 1 मधला, कारण आपली 4 गणित राहून गेलेली आहेत आणि ती गणित परीक्षेला पडण्यासारखी आहेत, ती 3 मार्कासाठी पडतील. पहा 3 ते 4 गणित आपण पाहू. लक्ष द्या, संकीर्ण प्रश्न संग्रह 5 गणित भाग 1 प्रश्न तिसरा. प्रश्न तिसरा काय विचारलाय आपल्याला? चलाचे सहगुणक समान. आता काय करायचे आहेत, याच्या अगोदर सुद्धा आपल्याला कोणत्या पण प्रकारे गणित सोडवता येत होती. एक तर वायची किंमत काढून दुसऱ्या समीकरणामध्ये ठेवून आपण समीकरणे सोडवायचो. आता त्यांनी आपल्याला प्रश्नच दिलाय की चलाचे सहगुणक समान करा. चलाचे सहगुणक समान करूनच ही गणित सोडवायची आहेत आणि शक्यतो 3 मार्कासाठी पडतात. मार्क्स किती? 3. 3 मार्कासाठी ही गणितं पडली जातात. बघा, चलाचे हा प्रश्न मी काही लिहित नाही, प्रश्न तिसरा आहे. चलाचे सहगुणक समान करून खालील समीकरणे सोडवा. पहिलं समीकरण काय दिले बघा, प्रश्न हा कितवा आहे? तिसरा. पहिलं गणित दिलेलं आहे आपल्याला 3x वजा 4y, 3x वजा 4y बरोबर 7 आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे 5x अधिक 2y बरोबर 3. या प्रकारे ही दोन समीकरण आहेत बाळांनो. काय करावं लागेल सांगा बघू मला. ही दोन समीकरणं तुम्हाला दिसत आहेत, तर या समीकरणामध्ये काय करावं लागेल, तर इथं 2y आहेत आणि इथं 4y आहेत. काय करूया, इथं 4y येण्यासाठी 2 न गुणलं पाहिजे. पहिल्यांदा काय करायचं, समीकरण नंबर 1 आणि समीकरण नंबर 2 असं टाकून घेतलं पाहिजे, नंतर सोडवायला चालू करायचे. 3x वजा 4y बरोबर 7 समीकरण नंबर 1 झालं बाळांनो. 5x अधिक 2y बरोबर 3 हे समीकरण नंबर 2. अशी ही दोन समीकरणं आपण तयार करून घेतलेली आहेत. बघा आता समीकरण 2 ला किती ना गुणूया, 2 ने गुणूया. समीकरण 2 ला, समीकरण 2 ला 2 ने गुणू. 2 ने गुणल्यानंतर काय होणार आहे, 5x गुणिले 2 अधिक 2y गुणिले 2 बरोबर 3 गुणिले 2. या प्रकारे आपण सोडवता येईल. बघा त्या समीकरणाला काय केलं पाहिजे, 5 दुनी 10x, 5 दुनी 10x, इथं किती आले 10x अधिक बेदुनी 4y, 3 दुनी 6. हे समीकरण कितवं तयार झालं आपलं, तिसरं समीकरण तयार झालं. आता बघा समीकरण इथं 4y आहे, इथं मायनस 4y आहे, सॉरी एक मिनिट, इथं काय आहे? मायनस 4y, इथं मायनस 4y, इथं काय आहे? प्लस 4y. काय करावी लागेल? एकाला मायनस चिन्ह आहे, एकाला प्लस चिन्ह आहे, तर या दोन समीकरणांची आपल्याला बेरीज करून घ्यावी लागेल. तेव्हा चिन्ह भिन्न असतात तेव्हा आपण काय करतो? समीकरणांची बेरीज करतो. आणि जेव्हा त्याची चल समान असतात त्याच्यावरून आपण ठरवतो की या समीकरणांची काय करायची, बेरीज करायची की वजाबाकी करायची. आता या दोन्हींची चल पण समान आहेत, 4 4 आहेत, प्लस आणि मायनस अशी भिन्न चिन्ह आहेत, त्यामुळे बेरीज करावी लागणार. समीकरण किती कितीची? समीकरण कोणतं आहे? 1. समीकरण 1 इथं पकडू आपण फार तर वजा 4, कारण तुम्हाला लगेच लक्षात येईल समीकरण 1 कुठलं आणि 2 कुठलं. समीकरण 1 व समीकरण 3 किंवा समीकरण 1 व 3 यांची काय करू? बेरीज. समीकरण 1 काय आहे? 3x वजा 4y बरोबर 7 आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे 10x अधिक 4y बरोबर 6. या समीकरणांची काय करावी लागणार आहे आपल्याला? बेरीज करावी लागणार आहे. बघा, हे 4y ला 4y निघून गेले, 10 आणि 3 किती राहिले तर 13x बरोबर 6, इथं किती राहिले 13, 6 आणि 7 13, म्हणून x बरोबर व्हॅल्यू कशी काढायची? 13 छेद 13, 13 छेद 13 म्हणजे किती राहिले? 1. ही किंमत काय करू? कोणत्याही समीकरणामध्ये भरता येते. समीकरण नंबर 2 मध्ये ठेवली तर चालती. x बरोबर 1, बघा इथं आता x बरोबर 1 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. दुसरं समीकरण कोणतं आहे? 5x अधिक 2y बरोबर 3. x बरोबर किती ठेवायचे? ते 1. 5 गुणिले 1 अधिक 2y बरोबर 3. 5 एके 5 अधिक 2y बरोबर 3, म्हणून 2y बरोबर हे 3, हे 5 इकडे जाणार वजाला, वजा होणार ना, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले त्याचं चिन्ह बदलतं. मग 2y बरोबर 5 मधून 3 गेले किती राहिले? 2. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, मग y बरोबर वजा 2 छेद 2 म्हणजे y बरोबर किती आले? वजा 1. म्हणजेच या समीकरणाची उकल किती आली? x बरोबर 1 आणि y बरोबर वजा 1. इथं उकल लिहिणं गरजेचं असतं. उकल बरोबर x बरोबर 1 आणि वाय बरोबर वजा 1 ही या समीकरणाची काय आली? उकल. इथं आपल्याला 3 मार्क्स काय गेले? भेटले. बघा आता दुसरं समीकरण बघूया आपण. जर तुम्हाला मी शिकवलेला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बाळांनो. बघा आता 5x अधिक 7y, दुसरं गणित 5x अधिक 7y बरोबर 17 आहे आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे 3x वजा 2y, 3x वजा 2y बरोबर 4. पहिल्यांदा आपण काय करायचं, समीकरण 1 आणि 2 अशी काय करायची, लिहून घ्यायची. समीकरण 1, समीकरण 2 या प्रकारे समीकरण लिहून घ्यायला हवी. मग पहिलं समीकरण 5x अधिक 7y बरोबर 17 हे समीकरण नंबर 1 झालं. 3x वजा 2y बरोबर 4 हे समीकरण नंबर 2 झालं. काय करावं लागणार, लक्ष द्या इथं. आता दोन्ही जर समान करायचे असतील, 7 आणि 2चा विचार करा. 7ला 2 न गुणलं पाहिजे आणि 2ला 7 न गुणलं पाहिजे, तेव्हा ह्या वाय पद निघून जातील आणि ह्या दोन्हींची बेरीज होईल. किंवा ह्या 3 न 5ला गुणलं पाहिजे, 5 न 3ला गुणलं पाहिजे, मग यांची वजाबाकी होतील, चिन्ह निघून जातील. हे दोन्हीपैकी कोणतीही एक पद्धत वापरून हे गणित तुम्ही सोडवू शकता. काय करूया आपण बघा, इथं बेरीज करूया म्हटल्यानंतर 2 न वरती गुणूया. समीकरण 1 ला 2 ने गुणू, समीकरण 1 ला 2 ने गुणू. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, इथं वजा 2 आहे तर वजा 2 ने गुणायचं का? नाही. आपल्याला चिन्हाशी मतलब आहे का? नाही. फक्त काय करायचं, तिथं सहगुणक समान करण्यासाठी चिन्ह नाही घ्यायचं, फक्त काय उचलायचं त्यातलं संख्या उचलायची आणि त्यांना गुणून घ्यायचं. ह्या पुढं असलेल्या चिन्हाचा काही संबंध नाही. समीकरण 1 ला 2 ने गुणू. कसे येणार समीकरण 1 ला 2 न? 5x गुणिले 2 अधिक 7y गुणिले 2 बरोबर 17 गुणिले 2. 5 दुनी 10x, 7 दुनी 14y बरोबर 17 दुनी 34. हे समीकरण नंबर किती आलं? 3. तिसरं समीकरण आलं. आता काय करूया, समीकरण नंबर 2 ला कितीने गुणावं लागणार आहे? 7 न गुणावं लागणार आहे. समीकरण 2 ला 7 ने गुणू. 7 न गुणल्यानंतर 3x गुणिले 7 वजा 2y गुणिले 7 4 गुणिले 7 अशा प्रकारे येईल. 7 त्रिक 21x, 7 दुनी 14y बरोबर 7 चौक 28. हे समीकरण किती आलं आपलं? चौथं. हे 4 नंबरचं समीकरण आलं. आता काय काय दिसतंय बघा या समीकरणामध्ये तुम्हाला. हे अधिक 14y आणि इथं काय दिसतंय? वजा 14y. काय करावं लागणार यांची बेरीज. म्हणून समीकरण 3 व 4 यांची काय करायची? बेरीज. समीकरण 3 व 4 यांची बेरीज करू. समीकरण 3 व 4 यांची बेरीज. बघा आता बेरीज वरती करू. 10x 10x अधिक 14y, हे 10x आहे, 14y बरोबर किती आहे तिथं? 34. आणि चौथं 21x वरती लिहू फार तर 21x वजा 14y बरोबर 28. काय करायची यांची बेरीज करायची. बघा इथं काय आला? 1 2 आणि 1 3, 31x आला. 8 आणि 4 12 2 हातच्याला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, किती आला? 62. 31 दोन्ही 62, म्हणून x बरोबर 62 छेद 31, 31 1 31, 31 दोन्ही 62, बे के बे आणि बे त्रिक 6, म्हणून x बरोबर किती आले? 2. आता काय करायची? आलेली 2 ही किंमत कशात भरायची? कोणत्याही समीकरणामध्ये तुम्ही ठेवू शकता. आलेली x बरोबर 2 ही किंमत, सोपं समीकरण बघूया आणि त्याच्यामध्ये ठेवून टाकू, दुसऱ्यामध्ये ठेवून टाकू. x बरोबर 2 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. बघा दुसरं समीकरण काय आहे? 3x वजा 2y बरोबर 4. आता बघा x बरोबर किती ठेवायचे? 2, 3 गुणिले 2 3 गुणिले इथं काय ठेवले आपण? 2. कुठले 2 ठेवलेत? हे x ची व्हॅल्यू 2 ठेवलेली आहे. x ची व्हॅल्यू 2 ठेवली इथं. वजा 2y बरोबर 4. 3 दुनी 6 वजा 2y बरोबर 4. म्हणून वजा 2y बरोबर हे 4. हे अधिक 6 पलीकडे गेल्यानंतर काय होणार? वजा 6. म्हणून वजा 2y बरोबर 4 मधून 6 गेले वजा 2. y बरोबर वजा वजा काय होणार? दोन्ही बाजूचं अधिक अधिक होणार. 2y बरोबर किती राहणार? 2. म्हणून y बरोबर काय येणार इथं? Y बरोबर 2/2 म्हणजे y बरोबर किती येतील? 1. म्हणजे उकल काय येणार बाळांनो आपली? x बरोबर 2, उकल बरोबर, उकल बरोबर काय येणार आपल्याला? x बरोबर, उकल बरोबर, उकल x बरोबर 2 आणि y बरोबर 1. ही काय आली? उकल. इथं आपल्याला 3 मार्क्स भेटून गेले बाळांनो. बघा आता पुढचं गणित. पुढचं गणित काय आहे? गणित तुम्हाला समजत असतील शिकवलेली. तिसरं गणित बाळांनो, तिसरं गणित काय विचारलंय बघा. तिसरं गणित दिलंय x वजा 2y. 3 नंबरचं गणित x वजा 2y, x वजा 2y बरोबर वजा 10 आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे 3x वजा 5y बरोबर वजा 12. समीकरण 1 हे कितवं गणित आहे? तिसरं गणित आहे. हे समीकरण 1 व 2 लिहून घेऊ. x वजा 2y बरोबर वजा 10 समीकरण नंबर 1. दुसरं समीकरण 3x वजा 5y बरोबर वजा 12 समीकरण नंबर 2. बघा आता आपण x आणि y कडे बघूया. इथं सोपं दिलंय समीकरण 1 ला 3 न गुणून घेतलं की हे समान होतील, वजाबाकी करायचं सोपं आहे. समीकरण 1 ला काय करू? समीकरण 1 ला 3 ने गुणू. कुठल्या 3 ने गुणलेलं आहे? कशासाठी 3 न गुणलेलं आहे? तर या 3 न गुणलेलं आहे. का? तर ही दोन्ही समान होण्यासाठी. लक्षात ठेवा. बघा समीकरण 1 ला 3 न गुणायचं आहे. 3 गुणिले x वजा 2y गुणिले 3 बरोबर वजा 10 गुणिले 3 म्हणजे कसं येणार? 3x 3 दुनी 6y बरोबर 10 त्रिक 30 वजा 30 येणार. हे समीकरण नंबर किती झालं? 3. आता बघा 3x 3x असलेली समीकरणं ही आली का 2? हे दुसरं आणि हे तिसरं. चिन्ह कशी आहेत दोन्हींची? समान आहेत. समान म्हटल्यानंतर काय करावं लागणार यांची? हे 3x आलेलं आहे इथं. काय करावं लागणार आहे? बेरीज, कारण चिन्ह समान. समीकरण 3 आणि 2 यांची काय करू? चिन्ह समान असल्यावर काय करायची? वजाबाकी. समीकरण 3 व 2 यांची वजाबाकी. बघा वजाबाकी 3x वजा 6y बरोबर वजा 30. आणि हे दुसरं समीकरण काय येणार आहे? 3x वजा 5y बरोबर वजा 12. वजाबाकी म्हटल्यानंतर काय होणार? खालची सगळ्यांची चिन्ह बदलतेत बाळानं. इथं अधिक आहे वजा होणार, वजा आहे इथं अधिक होणार, इथं वजा आहे इथं अधिक होणार. म्हणजे ही मूळची चिन्ह निघून जात असते. इथं काही नाही म्हणजे काय असतं? अधिक असतं. बघा आता 3ला 3 हे निघून गेले, ह्या 6 मधून 5 गेले किती आले? कारण एकाला वजा चिन्ह आहे एकाला अधिक चिन्ह आहे, वजाबाकी होते. 6तनं 5 गेले वजा वाय आले. त्यानंतर इथं पण वजाबाकी होणार. 10तनं 2 गेले किती उरणार? 8. त्यानंतर इथं 2 झाले, 2तनं 1 गेला 1, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणून वाय बरोबर किती आले? 18. ही आलेली किंमत काय करायची आपण? समीकरण कोणत्या पण समीकरणामध्ये ठेवून देऊ, 1 मध्ये ठेवू. वाय बरोबर 18, वाय बरोबर 18 ही किंमत समीकरण काय करू? 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू. समीकरण 1 काय आहे बाळांनो? x वजा 2y बरोबर वजा 10. y बरोबर किती ठेवायचे आहेत? 18. x वजा 2 गुणिले 18 वजा बरोबर वजा 10. x बरोबर 18 दुनी 36 बरोबर वजा 10. मग काय करायचे? x बरोबर हे वजा 10 आहेत, वजा 36 तिकडे नेल्यानंतर अधिक 36 होणार, म्हणून x बरोबर हे 36 मधून काय होणार? 10 जाणार, 6 किती राहिले? 26. x ची व्हॅल्यू किती आली आपली? x ची व्हॅल्यू आली 26, y ची व्हॅल्यू आली 18. आता काय करायचं? उकल बरोबर लिहिणं गरजेचं आहे. उकल बरोबर काय लिहायचं? x बरोबर 26 आणि y बरोबर 18.
इथं आपल्याला पैकीचे पैकी मार्क्स 3च्या 3 मिळून गेले, कारण आपण एकही स्टेप या गणितामध्ये सोडलेली नाही बाळांनो. बघा, आता चौथं गणित पुढच्या याच्यामध्ये घेऊ. Thank you. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.